Anjana Deore Kitchen तुमचं स्वागत आहे.
छान पान आहेत बघा, कवळी कवळी. आता नवीन आली ना पाऊस लागल्यापासून. हे बघा छान पान आहेत. आता साफ केली. आलो खोबरं आहे ना, पाट काढली. जेवढं पाणी निघेल ना तेवढ्याच पाण्यात ते मी पीठ भिजेल. हे बघा, आलं घेतलं, लसूण घेतलं, कोथिंबीर घेतली, लाल मिरची घेतली, गूळ आणि चिंच घेतलं. वाटीभरच चणा डाळ आणि वाटीभरच तांदळाचं पीठ घेतलं. पुढे दाखवलं, हे वाटीभरच घेतलं, हे वाटीभर. आणि हे चिंच. मिक्सरमधून मिरची काढली, सगळं काढलं. आता दुधात दूध पण काढलं खोबऱ्याचं. आणि जेवढं दुधात पीठ मळता येईल तेवढंच घ्यायचं पीठ. तांदळाचं डाळीचं पीठ टाकून आता तयार केलं. खोबऱ्याचं जेवढं पाणी रस होता ना तेवढ्यातच केलं बघा. धना पावडर टाकला अर्धा चमचा, गरम मसाला टाकला, खडा मसाला टाकला, तीळ असं लावायचं. नारळाच्या पाण्याचं पीठ भिजलंय ना म्हणून जास्त लावायचं. वड्यांसारखं भजीसारखं खायला लागतं ते, म्हणून जास्त पीठ लावायचं. झालं. आता इथं टाकलं वाफायला, तर त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि असे उलटे करायचे. परत झाकण ठेवायचं.
झाले, काढून घ्यायचे. आपल्याला तुकडे करून तळू वाटलं तर तळायचं, नाही तर असंच खायचं, छान लागतं. नारळाच्या दुधापासून वड्या करून दाखवल्या, काय काय घातलं सगळं दाखवलं. अशा तुम्हीही करा. पसंत पडल्या तर कमेंट करा आणि लाईक करा.